नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक कविता आणलेली आहे. कवितेचं नाव आहे एक राधा हवीच ना. कविता सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर चला सुरू करूया आजची कविता. एकांतात बोलायला, एकांतात बोलायला, हातात हात धरायला, काळजात सामावून काळजी करायला, एक राधा हवीच ना. एकांतात बोलायला, हातात हात धरायला, काळजात सामावून काळजी करायला, एक राधा हवीच ना. जग हसतं जेव्हा जेव्हा तेव्हा समजूत काढायला, जग हसतं जेव्हा जेव्हा तेव्हा समजूत काढायला, भूक नसतानाही आग्रह करून हक्काने जेवण वाढायला, एक राधा हवीच ना, एक राधा हवीच ना. कुणीच नसतं आपलं असं, कुणीच नसतं आपलं असं एकाकीपण भरायला, न कळत ओघळणारे दोन अश्रू तळहातावर धरायला, एक राधा हवीच ना, एक राधा हवीच ना. श्वास होतात मंद मंद, श्वास होतात मंद मंद, धडधड नुसती ऐकायला, श्वास होतात मंद मंद, धडधड नुसती ऐकायला, शांत निवांत शेवटाला सुरेल भैरवी गायला, एक राधा हवीच ना, एक राधा हवीच ना. आसमंत रिता होताना, आसमंत रिता होताना, आभाळ भरून आणायला, होय मी फक्त तुझीच आहे कानामध्ये म्हणायला, एक राधा हवीच ना, एक राधा हवीच ना. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.